तर नमस्कार मित्रांनो, मी सध्या घोटी बस स्टँडवरती आहे आणि घोटी बस स्टँडचं तुम्हाला हे बोर्ड दिसतंय काय? बोर्ड पण दिसत नाही आहे. काय अवस्था आहे घोटी बस स्टँडची. आणि इथं बहुतेक लोक आदिवासी भागातील या बसनी प्रवास करत असतात या ठिकाणावरतून. इकडे तुम्ही बघतायत बस स्टँडमध्ये घुसताना कशा प्रकारे तळ साचलेले आहे. आणि घोटी म्हटलं की या भागातील मुख्य बाजारपेठ म्हणून ओळखली जाते, परंतु बस स्टँडचं तुम्ही हालत बघा, पब्लिक एवढी आहे की भरमसाठ पब्लिक असते रोज या ठिकाणी. इथून कसारा म्हणा, नाशिक म्हणा, संगमनेर, अकोले या भागामध्ये इथून गाड्या जातात. परंतु तुम्ही इकडे बघा, इकडे तळ भरलेले अक्षरशः. हे बघा बस स्टँडचं काय अवस्था आहे, परिस्थिती एकदम बेकार आहे. हां, इकडं कलर द्यायला पैसे नाही मला वाटतं, एवढी गरीब परिस्थिती आहे. कसे वरती जाळं आलेले एकदम. आणि आप तुम्हाला मधलं दृश्य मी दाखवतो कसे. हे माझं घोटी बस स्टँड आहे इगतपुरी तालुक्यातील बघा, आणि मुख्य बाजारपेठ आहे. इथून काही प्रकारे अनाज धान्य एक्सपोर्ट होतो इथून. हा, किती अफाट गर्दी असते रोज, किती प्रवासी इथून प्रवास करत असतात, कार्यकर्ते आहेत या ठिकाणी. काय तुम्ही बघता इथं बस स्टँडचे, हे बघा. आणि इकडं आतमध्ये पण तुम्हाला दाखवतो मी, गळत पण आहे, याची छत पण गळते. हे बघा पब्लिक किती प्रवासी यात्रेकरू या ठिकाणी गाड्यांची वाट बघतात. बाबा कुठं जायचे तुम्हाला? कुठं जायचे? वासाळीला. किती वाजता गाडी आहे? अच्छा, येईल तेव्हा. हे बघा, ही पब्लिक आहे, पूर्ण गाड्याची वाट बघतात. हे आतलं दृश्य आहे, इथं समोरून दाखवतो तुम्हाला. इकडं पूर्ण तळ भरलेले बस स्टँडचं काय हव अवस्था आहे हे बघा तुम्ही. इकडं पण हे बघा, हे माझं घोटी बस स्टँड आहे. हा, हे बघा स्लॅब पण पडतंय हळूहळू इकडनं.